नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज बनवूया मस्त असा हॉटेल restaurant style prawns Koliwada. आणि France Koliwada बनवत असताना अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या, जेणेकरून तुमचासुद्धा France Koliwada अगदी बाहेर मिळतो ना सेम तसाच करून तयार होईल. त्यातला जो मसाला आहे ना तो सुद्धा अजिबात सुटला जाणार नाही. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी बघा पाव किलो हे कोळंब्या घेतल्यात आणि स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, यातलं पाणी सगळं काढून घेतलेले. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि थोडासा आहे ना अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. त्याने आहे ना या कोळंब्यांना आतपर्यंत छान असं मसाला लागला जातो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हे कोटिंग केलेलं, मॅरिनेशन केलेलं कोळंब्या होत्या त्या आहे ना 15 मिनिटासाठी रेस्ट द्यायचा आहे आणि 15 मिनिटानंतर आहे ना यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे, जसं की आहे ना इथं मी सुरुवातीला धना जिरेची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, पाव चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले आणि अगदी थोडंसं आहे ना काळ्या मिरेची पूड घातलेली आहे. यामध्ये अंड्याचा आहे ना व्हाईट भाग तो घालायचा आहे आणि अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळं काय होतं ना याला कोटिंग छान येतं आणि जो मसाला आपण यामध्ये घातला आहे ना तो सुद्धा अजिबात तळत असताना निघत नाही. नाहीतर काही वेळेला काय होतं ना की आपण तांदळाचं पीठ वापरतो आणि जो मसाला आपण कोळंबीला वापरलेला लावलेला आहे तो सगळा सुटायला सुरुवात होती. तर ही आहे ना एकदा France Koliwada recipe माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. याच्यामुळे आहे ना जो मसाला आपण वापरला आहे तो सुद्धा अजिबात सुटत नाही. आता यावरती आहे ना परत झाकण ठेवणार आहे आणि हे ना परत अर्धा तास चांगलं असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून जे मसाले घातलेत आपण यामध्ये ते आतपर्यंत छान असे मुरले जातील. एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि तेल France Koliwada तळत असताना हलकंसं सुरुवातीला गरम करून घ्यायचं. नंतर मी गॅसची फ्लेम पूर्णपणे लो केलेली आहे आणि हा आहे ना अगदी लो हीटवर आहे ना France Koliwada छान असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यामुळे आहे ना आतली जी कोळंबी आहे ना तीसुद्धा छान अशी भाजली जाते. नाहीतर मग काही वेळेला काय होतं ना की वरतून France Koliwada छान असा क्रिस्पी होतो पण आतली जी कोळंबी आहे ना ती व्यवस्थित अशी भाजली जात नाही, तळली जात नाही आणि त्याच्यामुळे ना त्या France Koliwada खाण्याची मजा बघा जशी बाहेर येते ना तशी घरामध्ये येत नाही. आता ही पहिली बॅच आहे ना मी अगदी 80 ते 90% मी तळून घेतलेली आहे आणि दुसरी बॅच आहे ना ती घालून घेते. आणि ती दुसरी बॅचसुद्धा आहे ना अगदी 80 ते 90%च तळून घ्यायचे, कारण आपल्याला याला आहे ना डबल फ्राय करायचे. डबल फ्राय केल्यामुळं काय होतं ना, हा France Koliwada छान 2 ते 3 तासापर्यंत असाच कुरकुरीत राहतो आणि अजिबात नरम पडत नाही. तर मी ही रेसिपी आहे ना शक्यतो पावसाळ्यामध्ये ट्राय करते, जेणेकरून आहे ना बाहेरून मस्त असं भिजून आल्यानंतर गरमागरम चटपटीत असा France Koliwada खाण्याची मजा काय वेगळीच असते. आणि बघा पहिली बॅच तळून झाली, दुसरीसुद्धा आहे ना मी आहे ना चांगली तळून घेते. आणि जे तळलेले France Koliwada होते ना ते एका साईडला करून घेतले आणि दुसरी बॅच यामध्ये घालून घेतली. आणि असे डबल फ्राय केल्यामुळे ना हा France Koliwada अजिबात नरम पडत नाही, मस्त असा 2 ते 3 तासापर्यंत कुरकुरीत राहतो, क्रिस्पी राहतो. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या कुठल्या रेसिपी जास्त पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी पेजवर परत एकदा यायलासुद्धा विसरू नका. आता इथं बघा हा France Koliwada मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला आहे आणि कोटिंग बघू शकताय, याचं कोटिंग अजिबात सुटलेलं नाही आहे, मस्त क्रिस्पी झालेलं आहे. आणि हा असाच खायलासुद्धा खूप छान लागतो. पण मी इथं ना अगदी साधी आणि सिंपल ग्रीन चटणी बनवलेली आहे आणि वरतून थोडासा आहे ना लिंबाचा रस किंवा चाट मसालासुद्धा भुरभुरू शकता. आपल्याला हॉटेलमध्ये देतात ना अगदी सेम त्याच पद्धतीचा हा France Koliwada घरातल्या कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये आरामात करून होतो. आणि ही रेसिपी तर तुम्हाला ना एक तुकडा मी तोडूनच दाखवते. तर बघू शकताय मस्त कुरकुरीत वरतून कोटिंग आलेलं आहे आणि आतून सुद्धा आहे ना कोळंबी ना मस्त अशी भाजली गेलेली आहे. आणि माझ्याकडं तर आहे ना ही प्लेट मी बनवली, 2 सेकंदसुद्धा ना शिल्लक राहिले नाही. घरातल्या सगळ्यांनी याचा आनंद भरपूर घेतला आणि मला तर आहे ना एकच कोळंबी खायला भेटली, इतकी मस्त आणि टेस्टी झाली. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट रेसिपीसोबत.